नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज एका वेगळ्या कारणाने व्हिडिओ बनवत आहे, कारण आपण व्हिडिओ पोस्ट करतो तेव्हा आपल्या ओळखी पण नसतात, पण छान कमेंट करतात. एका ताईने मला माझ्या व्हिडिओखाली खूप छान कमेंट केली होती. पाहू शकता तुम्ही, इथं मी स्क्रीनशॉट दिला आहे. खूप छान कमेंट केली होती आणि तिनं पर्सचं सुद्धा रिक्वेस्ट केली होती, पोस्ट कर चांगल्या म्हणून. मी पुढे दाखवणार आहे बघा ताई, मी कुठल्या कुठल्या पर्स शिवल्या आहेत त्या. आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद. अजून एका ताईने मला छान मेसेज केला होता, तेली भाग्यश्री ताई म्हणून आहेत, यांनी तर खूप साऱ्या मला कमेंट केल्या आहेत. Thank you ताई मनापासून. या मी छोट्या छोट्या पिशव्या पण शिवल्या आहेत, तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी माझ्या चॅनलवरती अशा पिशवीचे बरेच प्रकार मी अपलोड केले आहेत, तुम्ही बघितला नसेल तर नक्की पहा, कारण आम्ही असे व्हिडिओ खूप मेहनतीने बनवतो, त्यामुळे प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला व्हिडिओमधलं थोडं जरी काहीतरी आवडेल, म्हणजे माझं शिवण्याची पद्धत किंवा सोप्या पद्धतीने सांगते काय, कमेंट करून प्लीज सांगा, कारण एक कमेंट आम्हाला खूप उत्साही बनवते, काम करण्यासुद्धा एक आनंद येतो. आणि माझा सबस्क्रायबर तरी पूर्ण आहेत, पण वॉच टाईम पूर्ण झाला नाही, त्यामुळे मला माझा वॉच टाईम पूर्ण करण्यास तुम्ही प्लीज मदत करा. माझे व्हिडिओ पूर्ण पहा. मी शिवलेले पिशवीचे प्रकार दाखवते बघा. आता बघू शकता तुम्ही या पिशवीचे प्रकार म्हणजे hand pouch, hand bag, makeup pouch म्हणू शकता, असे बरेच मी पिशव्या हे स्मॉलमध्ये आहेत, अजून मोठ्यासुद्धा आहेत, त्याहीसुद्धा मी दाखवणार आहे. हे एकदम स्मॉल पॉकेट आहे बघा, याच्यामध्ये तुम्ही तुमचे कार्ड्स वगैरे ठेवू शकता. हे पण ड्रेसाच्या उरलेल्या कापडापासून शिवलं आहे. हे कॉईन पर्स म्हणू शकता. हा ब्लाऊज पीसचा कपडा आहे आणि मी ड्रेस शिवला होता माझा, त्या कपड्यापासून हे ब्ल्यू कलरचं शिवला आहे बघा. मेकअप पाऊच म्हणू शकता किंवा टिफिन बॉक्स म्हणून सुद्धा वापरू शकता तुम्ही. हा हँड पाऊच 3 कप्प्यांचा तयार केला आहे आणि ही ब्लाऊज पीसापासून शिवली आहे बघा, पोटली पिशवी म्हणू शकता तुम्ही. याला ओढल्यानंतर अशा प्रकारे होऊ शकते. आणि ही त्यानंतर लास्ट पण मी ब्लाऊज पिसाचाच वापर करून स्ट्रॉबेरी बॅग म्हणू शकता तुम्ही या प्रकारे.
माझ्याकडे जुना ड्रेस होता त्या कपड्याचा शिवला आहे. असे पूर्ण मी पिशव्या शिवल्या आहेत बघा. माझ्या व्हिडिओ म्हणजे माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही याचा कुठलाही व्हिडिओ बघू शकता. मी सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आता मीडियम साईजच्या मी दोन अशा बॅगा तयार केला होता बघा, याचेसुद्धा अपलोड केले आहेत व्हिडिओ. हा पण ब्लाऊज पीसचाच वापर केला आहे. तुम्हाला यामधली कोणतीही बॅग शिवायची असेल तर माझ्या चॅनलवरती जाऊन नक्की पहा. इथं झीप लावला आहे मी, हा पण ब्लाऊज पीसच वापर केला आहे इथं मी. मीडियम साईजच्या बॅगा आहेत. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि चांगले यूजफुल असे कंटेंट मी व्हिडिओ बनवले आहेत. नक्की माझ्या चॅनलला भेट द्या.
त्यानंतर बघू शकता तुम्ही, मी इथं ब्लाऊज पीस आणि राईस बॅग असते त्यांचा वापर करून अशा पिशव्या शिवल्या आहेत. आतमध्ये अस्तरसुद्धा मी घातला आहे याच्यामध्ये, बघू शकता मोठी साईजची बॅग आहे ही. यासुद्धा तुम्ही बॅगा माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता.
त्यानंतर बघू शकता मी असे जुने कपड्यांचा उपयोग करून पायपुसणी किंवा बसकूर म्हणू शकता तुम्ही, ही अशी शिवली आहेत. इथं मी माझ्याकडे जुने ड्रेस होते, टी शर्टसुद्धा याच्यामध्ये टी शर्टसुद्धा मी आत घातला आहे. हे असे दुसऱ्या बाजूने असे दिसते बघा. दोन्ही साईडनं तुम्ही याचा उपयोग करू शकता. ही अशी पायपुसणी शिवली आहेत किंवा बसकूर म्हणू शकता. तुम्हाला यामधला कुठलाही कंटेंट म्हणजे कुठलाही व्हिडिओ पिशवीचे प्रकार शिवायचे असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.